shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षात येणारा पहिला धार्मिक सण म्हणून मकर संक्रांतीला मोठं महत्त्व आहे. भारतात अनेक भागात हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात मकर संक्रांती 3 दिवस साजरी केली जाते, ती म्हणजे भोगी, मकर संक्रांत आणि त्यानंतर किंक्रांत. आज बुधवारी म्हणजेच 15 जनवरीला आहे किंक्रांत. पौराणिक कथेनुसार देवीने संकासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी संक्रांती देवीचे रूप घेत त्याला ठार केले, अशी एक पौराणिक कथा आहे. तो दिवस सर्वत्र मकर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाला देखील ठार मारले आणि त्याच्या जाचातून लोकांना मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. हिंदू पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दर्शविला जातो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया शेणात हात घालत नाही. तसेच या दिवशी भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवून ती शिळी भाकरी खाल्ली जाते. अशी काही प्रथा किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळली जाते. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे बनवून खाण्याची देखील प्रथा आहे. या दिवशी संक्रांती देवीची पूजा करून तिला गोडधोडचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे कुलदेवताचा सुद्धा नामस्मरण हे केलं जातं. पण या दिवशी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा घरामध्ये वाद विवाद कटकटी होणार नाही ह्याची आवर्जून काळजीही घ्यायची. कारण असं म्हटलं जातं की जर या दिवशी घरामध्ये क्लेश झाले तर वर्षभर घरामध्ये कटकट ही लागून राहते. तसेच या दिवशी लांबचा प्रवास जो आहे तो तुम्हाला टाळायचा आहे. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून या दिवशी जर तुम्ही काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला अजिबात विसरू नका. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमी पर्यंत आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरणान करता येतं. बोरणानासाठी कोणताही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यास 1 ते 3 या वर्षात देखील आपण बोरणान हे करू शकतो.
बोरणान का करायचे ह्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरणान हे केले जाते. लहान मुलं कृष्णाचे स्वरूपच आहे आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरणान केले जाते. म्हणून तुम्ही संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही बोरणान हे करू शकतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. बऱ्याचदा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा त्यांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी, तुम्ही अगदी संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला 7 लाल मिरच्या घ्यायच्या. ज्या मिरच्या आपण घेणार आहेत त्या देठासकट असाव्या. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. तसेच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा घ्यायची आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कांदा आणि लसूण ह्याची जी सालं असतात ती सालं आपल्याला घ्यायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचेत, त्या अखंड असावे. आता ह्या सर्व वस्तू तुम्ही एका प्लेटमध्ये घेतल्या तरीही चालणार आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्निदेवाच्या साक्षीने केला तर त्यामध्ये निश्चितच आपल्याला यश हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना देवघरासमोर बसवायचं आहे. त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व पश्चिम दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला त्यांना पाटावर बसवायचं आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला उतरवायच्या आहेत. उतरवताना आपल्याला बोलायचं, आल्या गेल्याची, घरची दारची, शेजारी पाजाऱ्याची, कुत्रा मांजराची, पक्षू पक्ष्यांची, कोणाची कुठल्याही प्रकारची वाईट चांगली नजर लागली असेल तर ती निघून गेली पाहिजे आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे.
आता जर तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर ह्या वस्तू आपल्याला चुलीमध्येच जाळून टाकायच्या आहेत. पण आता तुम्ही गावा साईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग तुम्हाला जे आहे एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये थोडेसे भीमसेनी कापूर हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यामध्ये ह्या वस्तू जे आहेत त्या आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. जेव्हा आपण आपल्या मुलांवर ह्या वस्तू उतरवतो आणि त्याचबरोबर त्या वस्तू आपण जाळून टाकतो, त्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट दृष्ट असते, त्यांच्यामध्ये असणारे जे दोष असतात ते निघून जातात. आणि जेव्हा मुलांमध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तेव्हा आपल्या मुलांची आवर्जून प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीही व्हायला लागते. ते वारंवार जे चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, आजारी पडत असतील, जर त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही स्वतः अनुभव घेतील की हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही झालेली आहे. कारण किंक्रांतीच्या दिवशी मुलांकरता केलेल्या प्रत्येक उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.